प्रेक्षकांनो, आजच्या मुरांबा मालिकेचा हा भाग पूर्णपणे भावनांनी भरलेला होता. मनाला चटका लावणारा आणि पुढील मोठ्या ट्विस्टची चाहूल देणारा होता. आजच्या भागाची सुरुवात होते अण्णासाहेब लॉन एरियामध्ये उभे असतात. ते रमाची वाट पाहत असतात, पण त्याचवेळी त्यांच्या मनात अक्षयने विचारलेला एक प्रश्न घोळत असतो. रमा खरंच खुश आहे का? हा प्रश्न अण्णासाहेबांच्या मनाला चांगलाच अस्वस्थ करून जातो. त्यांच्या मनात येतं, जर रमा आनंदी नसती तर तिने स्वतःहून मला आधीच सांगितलं असतं ना, मग अक्षयने असं थेट मला का विचारलं? इतक्यात रमा समोरून येते, पण ती खूपच थकलेली आणि विचारात गुंतलेली असते. अण्णासाहेब तिला हसत टोमणा मारतात, पण रमा खरंच इतकी गडबडीत असते की तिला तेही दिसत नाहीत. जेवायला बाहेर जायचं का? अण्णासाहेबांचा प्लॅन असतो, पण रमा थकव्यामुळे नको म्हणते आणि नकार देते. ती नम्रपणे विनंती करते की आज घरीच जेवूया. अण्णासाहेब लगेच मान्य करतात. यातूनच आपल्याला कळतं की अण्णासाहेबांसाठी रमाचा आराम आणि समाधान किती महत्त्वाचं आहे. यानंतर येतो आजच्या भागातला सगळ्यात भावनिक सीन. अण्णासाहेब रमाशी मनमोकळा संवाद साधतात. ते तिला अक्षयने विचारलेली गोष्ट सांगतात आणि सरळ विचारतात, रमा, तुझ्या मनात जे आहे ते मला सांग. तुला हे लग्न हवंय की नाही? हा प्रश्न ऐकून रमा पूर्णपणे कोसळते. ती आधीच बोलत नाही, फक्त अण्णासाहेबांना मिठी मारते. बाहेरून ती शांत असते, पण आतून ती जाणत असते की आता उशीर झालाय. ती मनातल्या मनात म्हणते, आता परत जाण्याचा मार्ग उरलेलाच नाही. दुसरीकडे अक्षय आणि स्वरा यांच्यात संवाद वेगळाच वळण घेतो. स्वरा अक्षयच्या चेहऱ्यावरचं अस्वस्थपण लगेच ओळखते. तिला जाणवतं की अक्षय अजूनही रमामध्ये अडकलेला आहे. ती त्याला स्पष्ट विचारते, रमा जात असताना तू तिच्याकडे असं का पाहत होतास? अक्षय मान्य करतो की त्याला भीती वाटत होती, ही शेवटची भेट ठरू नये म्हणून. याचवेळी स्वरा अक्षयला एक महत्त्वाचा सल्ला देते. ती म्हणते, रमाच्या जुन्या आठवणी पुन्हा जिवंत कर. तिला तिच्या भावना स्वतःहून व्यक्त करू दे. हा सल्ला अक्षयच्या मनाला भिडतो आणि तो लगेच काहीतरी वेगळं करायचं ठरवतो. यानंतरचा सीन खूप खास आहे. घर रिकामं असताना अक्षय रमाला घरी बोलावतो. इथेच प्रेक्षकांचं लक्ष खिळून राहतं. अक्षय रमाशी खूप शांतपणे बोलतो. तो सांगतो की भांडण करून वेगळं होण्यापेक्षा तो निरोप सुंदर पद्धतीने घ्यायचा. तो रमाला विनंती करतो, फक्त एक दिवस पुन्हा पूर्वीसारखं जगूया, रमा अक्षय म्हणून. सुरुवातीला रमा काहीच बोलत नाही. अक्षय निराश होतो, पण शेवटी रमा त्याचा हात पकडते आणि म्हणते, मी येईन. हे शब्द अक्षयसाठी खूप मोठे असतात. दोघांच्या डोळ्यात पाणी असतं, पण ओठांवर हसू. दुसऱ्या दिवशी रमा जुनी आठवण जपत दोन वेण्या घालून अक्षयला भेटायला येते. सुरुवातीला अक्षय दिसत नाही, त्यामुळे रमाच्या मनात शंका निर्माण होते. पण काही वेळातच अक्षय येतो आणि त्यांची भेट अगदी पहिल्या भेटीसारखी होते. दोघांमध्ये हलका फुलका वाद, जुन्या आठवणी, हसू, सगळं काही पुन्हा जिवंत होतं. पण रमा हे सगळं सहन करू शकत नाही. ती जुन्या भावना टाळायचा प्रयत्न करते. अक्षय मात्र तिला समजावतो, निरोप घ्यायचाच आहे तर नीट आणि हसतच घेऊया ना. कशाला एवढं सगळं त्रास करून घ्यायचा आपण? घेऊयात मग निरोप. आणि याच भावनिक क्षणावर आजचा भाग संपला.
आता पाहूया की पुढच्या भागामध्ये काय होईल. जर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. मित्रांनो, तुमचं मत जे काही असेल या रिव्ह्यू चॅनलबद्दल ते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही तुमचा अनमोल वेळ देऊन हा व्हिडिओ पाहिलात त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.